बारामती विधानसभा निवडणुकीबाबत विचारलेल्या प्रश्नावर बोलताना इथली निवडणूक अजित पवार लढणार की त्यांचे पुत्र पार्थ पवार याबाबतचा निर्णय पक्षांतर्गत बैठकीत घेतला जाईल असं अजित पवार म्हणाले. तर मुख्यमंत्रीपदाचा चेहरा एकनाथ शिंदेच राहणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. बीडमध्ये धनंजय मुंडेंच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देणाऱ्या बॅनरवर भावी मुख्यमंत्री असा उल्लेख करण्यात आलाय. बाजीराव महाराज राठोड बंजारा ब्रिगेडच्या बीड जिल्हाध्यक्षांनी हे बॅनर लावलेत. हिंगोली जिल्ह्यातील काँग्रेसमधील गटबाजी समोर आलेली आहे. विधान परिषदेवर निवड झाल्यानंतर आमदार प्रज्ञा सातव हिंगोलीत दाखल झाल्या. मात्र त्यांच्या स्वागताला काँग्रेसचे अनेक नेते गैरहजर होते. तसंच बॅनरवरून माजी जिल्हाध्यक्ष, माजी आमदार यांचे फोटोही गायब होते. चंद्रपूर जिल्ह्यातील सर्व सहा विधानसभा जागा काँग्रेस लढवणार अशा आशयाचा अहवाल चंद्रपूर जिल्हा काँग्रेस अध्यक्ष आणि आमदार सुभाष धोटे यांनी हायकमांडला पाठवलाय. एकही जागा कुणाला देणार नाही असा इशाराही त्यांनी दिलाय. विधानसभा निवडणुकीपूर्वी भाजप राज्यस्तरीय संवाद यात्रा आयोजित करणार आहे अशी माहिती भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे. एकवीस जुलैला पुण्यात पाच हजार भाजप पदाधिकाऱ्यांचं अधिवेशन होणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. वाशिम यवतमाळ लोकसभा मतदारसंघाच्या भावना गवळींची भव्य विजयी मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत रिसोड शहरात ठिकठिकाणी भावना गवळी यांचं स्वागत करण्यात आलं. उद्धव ठाकरेंसोबत विश्वासघात झाला. ठाकरे पुन्हा मुख्यमंत्री झाल्याशिवाय दुःख हलकं होणार नाही असं वक्तव्य शंकराचार्य स्वामी अविमुक्तेश्वरानंद यांनी केलंय. शंकराचार्यांनी सोमवारी मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरे यांची भेट घेतली, त्यानंतर ते बोलत होते. आदित्य ठाकरे विधानसभा निहाय दौरे सुरू करतायत. आज ते कर्जत आणि उरण विधानसभेचा दौरा करणार आहेत. कर्जतच्या शेळके हॉलमध्ये ते पदाधिकाऱ्यांशी संवाद साधतील, तर जेएनपीटी इथल्या मल्टीपर्पज हॉलमध्ये ते संध्याकाळी पदाधिकाऱ्यांकडून परिस्थिती जाणून घेणार आहेत. आगामी विधानसभा निवडणुकांच्या दृष्टीनं शरद पवार ॲक्शन मोडमध्ये आले. शरद पवार राज्याचा सहा दिवसांचा दौरा करणार आहेत. बुधवारी त्यांचा पुण्यात बालगंधर्व सभागृहात कार्यक्रम असणार आहे. महाराष्ट्र जनसुरक्षा कायदा हा विरोधकांवर दबाव आणण्यासाठी केला जातोय असा आरोप विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केलाय. सरकार अध्यादेश आणण्याच्या तयारीत आहे, रस्त्यावर उतरण्याचा इशाराही वडेट्टीवार यांनी दिलाय. माझी लाडकी बहीण योजनेच्या जनजागृतीसाठी जिल्हाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषद घेतली, ज्यात कागदपत्रांसंदर्भात माहिती देत महिलांना योजनेबाबत नोंदणी करण्याचं आवाहन करण्यात आलं. तर कागदपत्रांसाठी अधिक पैशाची मागणी केल्यास त्यांच्यावर कडक कारवाई करण्याचे आदेशही दिले.
राज्यात दंगली भडकवण्याचा भुजबळांचा डाव दिसतोय असा गंभीर आरोप मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी केलाय. भुजबळांनी शरद पवारांच्या घेतलेल्या भेटीनंतर जरांगेंनी भुजबळांवर निशाणा साधलाय. मराठा आणि ओबीसी वाद मिटवण्यासाठी मुख्यमंत्री आणि गृहमंत्री अपयशी ठरले का, म्हणून शरद पवारांची भुजबळांनी भेट घेतली का, असा सवाल विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केलाय. भुजबळांनी शरद पवारांची भेट घेतली त्यावरून वडेट्टीवारांनी प्रश्न उपस्थित केलाय. धाराशिव जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धनगर समाजाच्या चार जणांनी आमरण उपोषण सुरू केलंय. धनगर समाजाला अनुसूचित जमातीचं प्रमाणपत्र द्यावं अशी उपोषणकर्त्यांची प्रमुख मागणी आहे. वारंवार यासाठी आंदोलन करूनही दखल घेतली गेली नाहीये, म्हणूनच आता उपोषणाचं हत्यार उपसण्यात आलंय. अकोला जिल्ह्यातील महसूल कर्मचाऱ्यांनी शासन स्तरा शासन स्तरावर प्रलंबित मागण्यांसाठी काम बंद आंदोलन केलं. याबाबत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊनही मागण्या पूर्ण झाल्या नाही, त्यामुळे कर्मचारी बेमुदत संपावर गेले. मात्र या आंदोलनाचा नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. धाराशिवमधील महसूल कर्मचाऱ्यांनी लेखणी बंद आंदोलन सुरू केलंय. आंदोलनात अडीचशे महसूल कर्मचारी सहभागी झालेत. शासनानं जुनी पेन्शन योजना लागू करावी, कर्मचाऱ्यांचे पगार नियमित होण्यासाठी शासन निर्णय करावा अशा विविध मागण्यांसाठी आंदोलन करण्यात आलं. दुधाला चाळीस रुपये भाव द्यावा या मागणीसाठी दूध उत्पादक शेतकरी आक्रमक झाले आहेत. अकोले तालुक्यातील कोतुळ इथे गेल्या दहा दिवसापासून शेतकरी ठिय्या आंदोलन करतायत. सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करत शेतकऱ्यांनी दुधाची हंडी फोडत अभिषेक करत सरकारचा निषेध नोंदवला. वर्ध्यात महसूल कर्मचाऱ्यांनी काम बंद ठेवून कार्यालयासमोर आंदोलन केलं. महसूल विभागाचा आकृतीबंध लवकर मंजूर करावा यासह विविध मागण्यांसाठी हा बंद करण्यात आला. मागण्या मान्य न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशाराही देण्यात आला. रायगडमध्ये पशुसंवर्धन अधिकारी कर्मचाऱ्यांनी साखळी उपोषण सुरू केलं. आश्वासित पदोन्नती मिळावी या मागणीसाठी हे आंदोलन सुरू होतं. यावेळी जिल्हा पशुसंवर्धन अधिकाऱ्यांनी आश्वासन दिल्यानंतर तातडीनं आंदोलन मागे घेण्यात आलं. नंदुरबारमध्ये महापुरुषांच्या आक्षेपार्ह पोस्टच्या निषेधार्थ सकल हिंदू समाजाच्या वतीनं शहर बंद करण्याचं आवाहन करण्यात आलं. तर या शहर बंदला नंदुरबारमधून शंभर टक्के प्रतिसाद मिळाला. यावेळी सर्वच ठिकाणी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. संभाजीराजे छत्रपतींना अटक करा अशी मागणी कोल्हापूर जिल्ह्यातील मुस्लिम समाजानं केली आहे. विशाळगडाच्या पायथ्याशी झालेल्या तोडफोडीसाठी जिल्ह्यातील मुस्लिम समाजानं निदर्शनं केली. या घटनेसाठी संभाजीराजेंना अटक करा या मागणीचं निवेदन त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिलं.
अकोला जिल्ह्यातील बार्शी टाकळी शहरात मुसळधार पाऊस झालाय. नागरिकांच्या घरात पाणी शिरून साहित्याचं नुकसान झालं. जवळपास अर्धा तास बरसलेल्या या पावसानं शहरातील रस्ते पाण्याखाली गेले, तर पेरणी केलेल्या शेतातही पाणी साचल्यानं पिकांचं नुकसान झालं. हिंगोली जिल्ह्यात अनेक ठिकाणी जोरदार पाऊस झाला. यात वसमत तालुक्यातील कुरुंदा ते कळमनुरी मार्गावरील ओढ्याला पूर आला. तसंच रस्त्यावरून मोठ्या प्रमाणात पाणी वाहू लागलं. त्यामुळे तब्बल दोन तास रस्ता बंद झाला. तर पुराचं पाणी वाढल्यानं प्रवाशांची चिंता वाढली. परभणीच्या सेलू शहरासह ग्रामीण भागातही पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. गेल्या काही दिवसापासून पावसानं उघडीप दिल्यानं पिकांचं नुकसान होत होतं. मात्र आता झालेल्या पावसानं शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. पुण्यातील उजनी धरणात दौंड बंधाऱ्यातून येणारा विसर्ग पावसामुळे वाढलाय. दौंड बंधाऱ्यातून उजनी धरणात बारा हजार पाचशे चोवीस क्युसेक इतका विसर्ग येत होता. उजनी धरणाची एकूण पातळी पंचेचाळीस पूर्णांक सत्तर टीएमसी इतकी झाली आहे. बीडमध्ये जोरदार पावसानं हजेरी लावली आहे. पाटण सांगवी परिसरात पावसामुळे ओढे नाले वाहू लागले. यामुळे मानवी साखळी करत गावकऱ्यांनी विद्यार्थ्यांना घेऊन नदी पार केली आहे. नाशिकमध्ये उभ्या कारवर झाड कोसळलंय. शहरातील जुन्या सीबीएस परिसरातील ही दुर्घटना आहे. मात्र गाडीत कुणीही नसल्यानं सुदैवानं जीवितहानी टळली. गुलमोहराचं भलं मोठं झाड कोसळून गाडीचं नुकसान झालंय. भंडाऱ्यातील आंधळगावात मजूर महिलांच्या अंगावर वीज पडल्याची घटना घडली आहे. वीज पडल्यानं दोन महिलांचा मृत्यू झालाय, तर चार महिला जखमी झाल्या. त्यामुळे जखमींना ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. रत्नागिरीतील नातूनगर तांबटवाडीमध्ये पावसामुळे रस्ता खचलाय, दरड कोसळली आहे. या ठिकाणी पूर्वी असणारा रस्ता हा राष्ट्रीय महामार्गाच्या रुंदीकरणात गेला. त्यानंतर राष्ट्रीय महामार्गाचं काम करणाऱ्या ठेकेदारानं या ठिकाणी नवीन रस्ता करून देणार होता, मात्र अद्यापही तो रस्ता तयार केला नाहीये.